एक शब्द चुकला तर डायरेक्ट एक मार्क कट होणार आहे मित्रांनो. आणि हीच चूक GCC TBC typing परीक्षा देत असताना 70% विद्यार्थी करतात. तुम्ही देखील विचार करता ना, कोणत्या चुका आहे ज्या केल्याने आपला डायरेक्ट एक मार्क कट होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टींवरती चर्चा करणार आहोत, त्यामुळेच या व्हिडिओसाठी एक नक्की लाईक करा, हा व्हिडिओ नक्की तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सुरू मुद्दा क्रमांक 1, कोणताही शब्द स्किप करणं, वर्ड स्किपिंग. मुळात आपण या सर्व गोष्टींकडे जात असताना स्पीड पॅसेज नक्की काय आहे, तो कसा आहे, त्याला किती मार्क आहेत, कधी मार्क जाणार, या सर्व गोष्टींचा विचार करूया. मित्रांनो, GCC TBC typing परीक्षा देत असताना आपल्याला स्पीड पॅसेज हा स्पेशली 40 मार्कांसाठी विचारला जातो आणि याच्यासाठी वेळ दिला जातो फक्त आणि फक्त 7 मिनिटांचा. यामध्ये पासिंग आपल्याला 16 मार्कांसाठी आहे, म्हणजे 40%चं पासिंग आहे. तुम्हाला 40 मार्कांपैकी 16 मार्क पाडणं अनिवार्य आहे. पॉज कर. स्पीड पॅसेज हा 40 मार्कांसाठी येतो आणि पासिंग आपल्याला 16 मार्कांचा आहे. यामध्ये 40%चं पासिंग आहे मित्रांनो. आता आपले मार्क कधी जाणार, तर ज्यावेळेस आपण एखादा शब्द टाईप न करणे किंवा चुकीचा टाईप करणे, स्पेलिंग मिस्टेक करणे, यामध्ये सगळ्यात मोठी चूक आपण करतो तो म्हणजे शब्द स्किप करतो. आपण टाईप करण्याच्या ओघामध्ये एखादा शब्द स्किप करतो. फॉर एक्झाम्पल, टाईप करत असतानाच एखादा शब्द आहे द मध्ये, द, आपण तो दे वगैरे काहीतरी टाईप करतो आणि अचानक पुढेच निघून जातो आणि पुढे पुढे आपल्याला माहिती आहे तो शब्द स्किप झालाय, पण आपण पुढे पुढे सरकत जातो, सरकत जातो आणि स्किप झाल्यामुळे आपला तिथला एक मार्क जातो. त्यामुळे मित्रांनो, कोणताही शब्द स्किप करायच्या भानगडीत पडू नका. आपण स्पीडच्या पाठीमागं पळतो, मात्र आपण ॲक्युरेसीकडे थोडंसं दुर्लक्ष करतो. परिणाम, स्पीड बसेल पण ॲक्युरेसी आपली कमी येईल, परिणामतः आपले मार्क खूप कमी येतील. यामध्येच गडबड अशी होती की आपला एखादा शब्द जरी चुकला, टाईप करत असताना स्पेलिंग मिस्टेक झाली, तरी आपण पुढचा शब्द स्किप करायला बघतो, तो शब्द स्किप करायला बघतो. मित्रांनो, कोणताही शब्द चुकला, टाईप करत असताना स्पेलिंग मिस्टेक झाली, तरीही तो शब्द स्किप करू नका. रूल ठरवून ठेवा, काहीही झालं तरी शब्द स्किप करायचा नाही.
मुद्दा क्रमांक 2, फुल स्टॉप आणि स्पेस. यामध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं. काही वेळेला एखादा शब्द टाईप केल्यानंतर आपण स्पेस देतो आणि अचानक चुकूनच एखादा एक्स्ट्रा स्पेस पडतो. काय पडतो मित्रांनो? चुकून एखादा एक्स्ट्रा स्पेस पडतो. परिणाम तो स्पेस आपला स्पेलिंग मिस्टेकमध्ये गणला जातो. इथंही लक्ष द्यायचं आणि आपल्याला कळून येत नाही स्पेस कधी पडला, किती पडला, बरोबर. काही वेळेला कीबोर्ड परीक्षेला खूप नाजूक येतात, काही वेळेला खूप हार्ड जातात, अनेक गोष्टी आहेत. मात्र आपण पटकन सहज अंगठा जरी ठेवला ना स्पेसवरती तर ते 2-3 वेळा दबून जातं आणि परिणाम त्या 2-3 शब्दांची काउंट ही आपली मिसमॅचमध्ये येते. परिणामतः आपले 3 वेळा जर बॅक्स ते 3 वेळा जर मोठे स्पेस पडले तर ॲटोमॅटिकली आपले 3 मार्क कट होणार आहे. राहिला प्रश्न फुल स्टॉपचा. अनेक वेळा आपण टाईप करत असताना फुल स्टॉप दाबणं विसरतो, कदाचित अजून एकदा दाबतो. एक जरी फुल स्टॉप कमी पडला किंवा अधिकचा पडला तिथे सुद्धा आपला 1 मार्क वजा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपण टाईप करत असताना स्पेसकडे आणि फुल स्टॉपकडे या दोघांकडे सुद्धा काळजीपूर्वक पाहणं गरजेचं आहे. तुम्ही स्पीड करताय कवर, that's okay, मात्र तुमचे मार्क कमी येतात हे फिक्स आहे. आणि याच्यासाठी ह्या छोट्या छोट्या नोट्स आहेत मित्रांनो, नक्की लक्षात ठेवा. मुद्दा क्रमांक 3, आपण एंटर दाबतो ना मित्रांनो, अनेक विद्यार्थी पॅरेग्राफमध्ये गरज नाही तिथे एंटर देतात. त्यांच्या डोक्यात खूप वेगवेगळ्या काहीतरी गोष्टी असतात. म्हणजे प्रश्नामध्ये लाईन संपली मग आता आपण एंटर दिला पाहिजे. मित्रांनो तसं नाही. सुरुवातीला पॅरेग्राफमध्ये तुम्ही टॅब की दिल्यानंतर तो जोपर्यंत पॅरेग्राफ संपून दुसरा पॅरेग्राफ सुरू होत नाही तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू टायपिंग करायचं आहे, कंटिन्यू टाईप करायचं आहे, कुठेही एंटर द्यायचा नाही. ज्यावेळेस दुसरा पॅरेग्राफ तिसरा पॅरेग्राफ सुरू होणार आहे त्याच वेळी एंटर कीचा वापर करायचा आहे. लाईन संपल्यानंतर कुठेही एंटर वापरायचा नाही. अनेक विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन आहे. तुम्ही जर हे एंटर की वापरत बसलात तो मला 0 मार्क पडणार, कारण तुम्ही प्रत्येक वेळी प्रश्नामध्ये जर क्या एंटर की आहे कशाच एंटर की मारत बसला, परिणामतः प्रत्येक लाईन तुमची चुकत येणार आहे खाली, परिणाम तुम्हाला 0 मार्क मिळणार. त्यामुळे मित्रांनो एंटर की मारायची कुठे, जिथे खरंच पॅरेग्राफ संपला आणि नवीन पॅरेग्राफ हा टॅब की देऊन सुरू होते त्याच ठिकाणी एंटर की वापरायची, अदरवाईज तुम्ही कंटिन्यू टाईप करत राहायचं आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने दिलेल्या गाईडलाईन्सनुसार मित्रांनो आपल्याला पॅरेग्राफमध्ये किंवा स्पीड पॅसेजमध्ये जास्तीत जास्त एक स्पेस आणि जास्तीत जास्त एक एंटर मान्य आहे. मात्र एक एंटर किंवा एक स्पेस मान्य आहे म्हणून आपण कंटिन्यू त्या चुका करत जायचं नाही, करायच्याच नाही, मान्य असो अथवा मान्य नसो.
विद्यार्थी अजून एक गोष्ट खूप वारंवार करतात, ती म्हणजे अनेक वेळा जास्तीत जास्त बॅकस्पेस वापर. अनेक इन्स्टिट्यूटमध्ये सांगितलं जाते की बॅकस्पेस वापरल्यावर तुमचे मार्क कट होणार आहेत. त्यामुळे कदाचित थोड्याफार प्रमाणात ते विद्यार्थी बॅकस्पेस मारायला बंद करतात, कमी करतात. मात्र अनेक ठिकाणी या गोष्टी सांगितल्या जातील. मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर बॅकस्पेस मारल्यानंतर कोणत्याही विद्यार्थ्याचा एकही मार्क जात नाही. तुम्ही अनलिमिटेड कितीही बॅकस्पेस मारू शकता. मात्र बॅकस्पेस तुम्ही जेवढे जास्त माराल तेवढ्या जास्त प्रमाणात तुमचं स्पीड ही कमी होणार आहे. परिणामतः बॅकस्पेस जेवढे आपण मारू तेवढे स्पीडवरती परिणाम होतो. उदाहरणार्थ आपण हायवेने कितीही जोरात गाडी चालवत गेलो, पण जेवढे आपण ब्रेक मारू तेवढं गाडीचा मोसम तुटणार आहे. जेवढे ब्रेक मारू तेवढेच गाडीचं स्पीड हे कमी कमी येणार आहे, बरोबर. आपण कितीही जरी पळालो तरी ब्रेक मारल्यानंतर जसं थांबणार आहे त्या पद्धतीने आपण कितीही जोराची टायपिंग केली तर बॅकस्पेस मारल्यानंतर आपलं स्पीड हे कमी येणारच आहे. त्यामुळे मित्रांनो, नो बॅकस्पेस हा रूल बंद. काहीही झालं तरी बॅकस्पेस मारायचा नाही. हे जर स्वतःला या 2-3 दिवसामध्ये तुम्ही सांगितलं तर कदाचित तुम्हाला परीक्षेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने मार्क पडू शकतात. मित्रांनो, परीक्षेमध्ये स्पीड नाही तर मिस्टेक कंट्रोल करणं महत्त्वाचं. आपण स्पीड कंट्रोल करू नाही करू त्याचा काही प्रश्न नाही, कारण मी तुम्हाला पाठीमागील व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की आपण सुरू केल्यानंतर स्पीड ॲटोमॅटिकली हळूहळू हळू बनतं, आपल्या लक्षात सुद्धा येणार नाही की गाडीनं आपल्या मोसम कधी पकडला आणि गाडी आपली स्पीडमध्ये कधी पळायला लागली. मात्र आपण यामध्ये मिस्टेक कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे, कारण प्रत्येक मिस्टेकला एक मार्क जाणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण स्पीड पॅसेजमध्ये मार्क कुठे जातात याच्यावरती चर्चा केली. हा व्हिडिओ तसा खूप महत्त्वपूर्ण बनलेला आहे. नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही अडीअडचणी असतील तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आपण त्याच्यावरती नवीन नवीन